वंदे मातरम. आज नाशिक आर टी ओचा एक आर टी ओ नितीन अहिरे हा पेठच्या सीमारेषेवर लाच खाताना रेड हँड पकडला गेला. तो आणि त्याचा साथीदार देसाई हे दोघ जण दिवसा ढवळ्या अहोरात्र चोवीस तास बारा महिने अठरा काळ तीनशे पासष्ट दिवस या पेठच्या गुजरातच्या आणि महाराष्ट्राच्या सीमारेषेवर दिवसा ढवळ्या प्रत्येक वाहनधारकावर दरोडा घालत होते. त्याचा आपण लाईव्ह रिपोर्ट दोन तासाचा एक दीड वर्षापूर्वी जाहीर केला, पण इथल्या शिंदे साहेबांनी कुठल्याही प्रकारची ॲक्शन नाही घेतली, ते मुजोर झाले. आणि तो सीमा नाका जो आहे आर टी ओचा तो बेकायदा आहे. त्यांना असं वाहन घेऊन तिथे निगराणी करायला लावलेली होती, पण ती काही गरजेची नव्हती, कारण यांच्या एवढ्या चोऱ्या सामान्य वाहनधारक करत नाही, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. आज नितीन अहिरेच्या निमित्तानं रेड हँड तो पकडला गेला. त्याचबरोबरीनं आम्हाला लाज वाटते नाशिकच्या अँटी करप्शन ब्युरोची की आर टी ओवर त्यांचे ट्रॅप सक्सेस का होत नाही, आणि त्याचाच एक भाग म्हणून असुरक्षितता म्हणून जो कोणी क-, तक्रारदार आहे त्या तक्रारदारांनी औरंगाबादच्या अँटी करप्शन ब्युरोची रेड घातली, त्यावेळेला ती सक्सेस झालेली आहे, तर याची आम्हाला लाज वाटते. ज्या ज्या वेळेला ज्या ज्या डिपार्टमेंटचा असा लाचखोर कर्मचारी रेड हँड पकडला जातो तर त्याच्या सुप्रीमोला आम्ही येऊन भेटतो. तर शिंदे साहेब कालपासून, आता पेपरातही आलं, कालपासून फोनवरच अवेलेबल नाही ते. आम्ही फोन केला, त्यांनी फोन उचलला नाही, ते प्रत्यक्ष तर इथं भेटलेच नाही. म्हणून त्यांच्या इमो-, इमिजिएट सबऑर्डिनेट राजश्री गुंड मॅडम आम्हाला भेटल्या. त्यांचं तोऱ्यात वागणं, त्यांचं या विषयाकडे दुर्लक्ष करणं, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यांची आम्हाला अरे काय वाटते?
लाज वाटते. लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते,
लाज वाटते, लाज वाटते.
झाकण्याचा आणि दाबण्याचा खूप प्रयत्न केला.
हा.
हा जो पकडला गेला नितीन भिकनराव अहिरे याला झाकण्याचा आणि दाबण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेले, तरी सुद्धा समोरचे जे ट्रॅप करणारे होते तक्रारदार ते भक्कम असल्या कारणाने आज उघडकीस आलेले.
त्यांचं अभिनंदन.
कारण की ही गोष्ट झालेली काल, कालपासून ती माहिती पडते आज सकाळी. तर हा जो मधला वेळ आहे हा वेळ गेला कुठे, माहिती का नाही पडलं, लगेच समोर का नाही आलं? तर हा जो विषय आहे हा झाकण्याचा प्रकार आहे आणि अजूनही शिंदे साहेब आम्हाला भेटत नाही, तर हा प्रकार काय? तर हे कारणच ते का यांची पण त्यांना साथ आहे.
साथ आहे. हे दाखवा, हे चिन्ह घेऊन या गाड्या फिरतात, पण या गाड्यांपासून जनतेला सुरक्षिततेचा फिलिंग होतच नाही.
समन्विता,
ही गाडी दिसली की लोकांना पळून जावं वाटतं, जशी काय टेररिस्टची गाडी आली.
सेवा श्रद्धा समन्विता.
तर इथं सेवाही नाही, श्रद्धाही नाही, समन्वयता तर ती फारकतच दिली तिच्याशी. आणि सत्यमेव जयते तर काय आमचं नाहीच आहे, आफ्रिकेचं आहे कुठल्या तरी देशाचं.
जयते.
योगेश भाऊ, अ, त्या राजवारीच्या चेकपोस्टवरती अ, कोण कोण असतं आणि कशा ड्युट्या लागतात यांच्या?
त्या ठिकाणी दर महिन्याला प्रत्येक अधिकारी बदलतो, इन्स्पेक्टर येतो आणि हा देसाई दर एक महिन्याला त्या ठिकाणी उपस्थित असतो.
हां.
आणि आणि देसाई आपण हा मागच्या दोन दोन हजार तेवीस अकरावा महिना त्यावेळेस आपण त्याला रंगे हात पकडलं होतं
देसाईनी चांगली शूटिंग सेटिंग लावली आहे.
हं.
आणि हाच तो नितीन भिकनराव आयरे जो
तिथं
संडासातला पण
संडासीमध्ये लपला होता, त्याला अक्षरशः मी बेल्ट धरून बाहेर काढलं होतं तरी तो मध्ये घुसत होता.
हं. हं.
तर तोच हा नितीन भिकनराव आयरे त्यावेळेसही तो संडासीत घुस खात होता आणि आताही त्याने तेच खाल्लं. आणि त्या देसाईले त्यावेळेस आम्ही समजवलं होतं की नाही समजलं.
ठीक आहे, हे दोन जण झाले.
आणि वेळोवेळी यांची आम्ही तक्रार केलेली या दोघांची, त्याचप्रमाणे त्या बॉर्डरची वेळोवेळी तक्रार करूनही यांना डोळे उघडले जात नाही. आणि त्याच्यानंतर हा विषय असा आहे की चौदा एप्रिलला या बॉर्डर बंद होणार आहे, महाराष्ट्र सीमा तपासणी नाका.
हे मांड्या ठोकून सांगतात.
फडणवीसांनी हा फडणवीसांनी सांगितलंय की सीमा नाके बंद होणार आहे, पण आतून असा आवाज आहे ते काही बोलो पण नाके चालूच राहणार आहे असं मला ऐकायला भेटलेलं आहे, लक्षात घ्या.
तर फडणवीसांनी सांगितलं ना सीमा नाके बंद, तर वाहनधारकांना आमची विनंती आहे अजिबात वाहनं थांबवायचे नाही सोळा
देऊच नका.
अंगावर घाला गाड्या त्यांच्या
तारखेच्या नंतर, अजिबात नाही.
आजच पासून हो कायचे तर
आजपासूनच.
आजपासूनच ते सीमा नाके तुम्ही बंद करून टाका.
अंगावर घाला, अंगावर.
ही यांची पर्सनल कमाई आहे आरटीओची, दुसरी कोणाचीच कमाई नाही,
आणि त्या ठिकाणी जोही वाहनधारक आहे, ट्रकवाला, बसवाला, जो कोणी गाडीला आडवं करेल किंवा बॅटरी मारेल किंवा दांडा घेऊन पुढे येईल, सरळ त्याच्या अंगावर गाडी घाला, अजिबात घाबरू नका. तो इन्स्पेक्टर असेल किंवा कोणी असेल, मोडा त्याचे हातपाय मोडा, मारून टाका जागेवर, कारण की चोर आहे.
कारण तो खरा वर्दीतला दरोडेखोर आहे.
डायरेक्ट मागे पण मी फेसबुकला टाकलं होतं, आता परत तो प्रयत्न करा, संपून टाका, ते विषयच कट करा त्यांचा.
चला आता या निमित्तानं आपण कवी श्रेष्ठ ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वि वा शिरवाडकर यांनी स्वातंत्र्य देवीची विनवणी ही पन्नास वर्ष झाले होते स्वातंत्र्याला त्या दिवशी लिहिली होती. आज अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले तरी त्या स्वातंत्र्य देवीला ज्यांच्या हातात या देशाचं भवितव्य दिलेलं आहे त्यांच्यासाठी परत परत विनवणी करावी लागते. तर ती विनवणी आम्ही चांगल्या भाषेमध्ये आता त्या कवितेच्या माध्यमातून करतो आहोत. अठ्ठ्याहत्तरीची उमर गाठली,
अठ्ठ्याहत्तरची उमर गाठली,
उमर गाठली,
अठ्ठ्याहत्तरीची उमर गाठली,
अठ्ठ्याहत्तरची उमर गाठली,
अठ्ठ्याहत्तरीची उमर गाठली,
अभिवादन माझं करू नका.
अठ्ठ्याहत्तरची उमर गाठली,
अभिवादन मज करू नका,
अभिवादन मज करू नका.
अठ्ठ्याहत्तरीची उमर गाठली,
अठ्ठ्याहत्तरची उमर गाठली,
अभिवादन मज करू नका,
अभिवादन मज करू नका.
मीच विनविते हात जोडुनी,
मीच विनविते हात जोडुनी,
मीच विनविते हात जोडुनी,
मीच विनविते हात जोडुनी,
वाट वाकडी धरू नका,
वाट वाकडी धरू नका.
अरे नितीन आहिरे वाट वाकडी धरू नका,
नितीन आहिरे
वाट वाकडी धरू नका.
सूर्यकुलाचा दिव्य वारसा,
सूर्यकुलाचा दिव्य वारसा,
सूर्यकुलाचा दिव्य वारसा,
सूर्यकुलाचा दिव्य वारसा,
प्रियपुत्रांनो तुम्हा मिळे,
प्रिय पुत्रांनो तुम्हा मिळे,
काळोखाचे करुण पूजन,
काळोखाचे करून पूजन,
घुबडांचे व्रत करू नका,
घुबडांचे व्रत करू नका.
अज्ञानाच्या गळ्यात माळा,
अज्ञानाच्या गळ्यात माळा.
अभिमानाच्या घालू नका.
अभिमानाच्या घालू नका.
अंधप्रथांच्या कुजट कोठारी.
अंधप्रथांच्या कुजट कोठारी.
अंधप्रथांच्या कुजट कोठारी.
अंधप्रथांच्या कुजट कोठारी.
दिवा भीता सम दडू नका.
दिवा भीता सम दडू नका.
जुनाट पाने गळून पालवी.
जुनाट पाने गळून पालवी.
नवी फुटे हे ध्यानी धरा.
नवीन फुटे हे ध्यान धरा.
एकविसावे शतक समोरी.
एकविसावे शतक समोरी.
सोळाव्यास्तव रडू नका.
सोळाव्यास्तव रडू नका.
सोळाव्यास्तव रडू नका.
सोळाव्यास्तव रडू नका.
नितीन अहिरे. नितीन अहिरे.
नितीन अहिरे.
नितीन अहिरे.
नितीन अहिरे.
नितीन अहिरे.
नितीन अहिरे.
वेतन खाऊन काम टाळणे.
वेतन खाऊन काम टाळणे.
अरे नितीन अहिरे.
नितीन अहिरे.
वेतन खाऊन काम टाळणे.
वेतन खाऊन काम टाळणे.
हा देशाचा द्रोह असे.
हा देशाचा द्रोह असे.
नितीन अहिरे.
नितीन अहिरे.
हा देशाचा द्रोह असे.
हा देशाचा द्रोह असे.
अरे नितीन अहिरे.
अरे नितीन अहिरे.
हा देशाचा द्रोह असे.
हा देशाचा द्रोह असे.
वेतन खाऊन काम टाळणे.
वेतन खाऊन काम टाळणे.
हा देशाचा द्रोह असे.
हा देशाचा द्रोह असे.
करतील दुसरे बघतील तिसरे.
करतील दुसरे बघतील तिसरे.
असे सांगुनी सुटू नका.
असे सांगुनी सुटू नका.
असे सांगुनी सुटू नका.
असे सांगुनी सुटू नका.
नितीन अहिरे.
नितीन अहिरे.
जनसेवेस्तव असे कचेरी.
जनसेवेस्तव असे कचेरी.
अरे जनसेवेस्तव असे कचेरी.
जनसेवेस्तव असे कचेरी.
जनसेवेस्तव असे कचेरी.
जनसेवेस्तव असे कचेरी.
ती डाकूंची नसे गुहा.
ती डाकूंची नसे गुहा.
अरे नितीन अहिरे.
नितीन अहिरे.
ती डाकूंची नसे गुहा.
ती डाकूंची नसे गुहा.
अरे नितीन अहिरे.
नितीन अहिरे.
आवाज द्या रे. अरे नितीन अहिरे.
नितीन अहिरे.
अरे नितीन अहिरे.
नितीन अहिरे.
ती डाकूंची नसे गुहा.
ती डाकूंची नसे गुहा.
जनसेवेस्तव असे कचेरी.
जनसेवेस्तव असे कचेरी.
ती डाकूंची नसे गुहा.
ती डाकूंची नसे गुहा.
ती डाकूंची नसे गुहा.
ती डाकूंची नसे गुहा.
मेजा खालून मेजा वरतून.
मेजा खालून मेजा वरतून.
मेजा खालतून मेजा वरतून.
मेजा खालून मेजा वरतून.
म्हणजे टेबला खालून टेबला वरतून.
टेबला खालून टेबला वरतून.
टेबला खालून टेबला वरतून.
टेबला खालून टेबला वरतून.
द्रव्य कुणाचे लुटू नका.
द्रव्य कुणाचे लुटू नका.
अरे नितीन अहिरे.
नितीन अहिरे.
द्रव्य कुणाचे लुटू नका.
द्रव्य कुणाचे लुटू नका.
अरे नितीन अहिरे.
नितीन अहिरे.
बोथट पुतळे पथा पथावर.
बोथट पुतळे पथा पथावर.
ही थोरांची विटंबना.
ही थोरांची विटंबना.
कणभर त्यांचा मार्गानुसरा.
कणभर त्यांचा मार्ग अनुसरा.
वांझ गोडवे गाऊ नका.
वांज गोडवे गाऊ नका.
अरे नितीन अहिरे.
नितीन अहिरे.
अरे नितीन अहिरे.
नितीन अहिरे.
अरे नितीन अहिरे.
नितीन अहिरे.
सत्ता तारक सुधा असे पण.
सत्ता तारक सुधा असे पण.
सुराही मादक सहज बने.
सुराही मादक सहज बने.
सुराही मादक सहज बने.
सुराही मादक सहज बने.
करीन मंदिरी मी मदिरालय,
करीन मंदिरी मी मदिरालय,
करीन मंदिरी मी मदिरालय.
करीन मंदिरी मी मदिरालय.
अरे नीती नाही रे, अशी प्रतिज्ञा करू नका,
अरे नाही रे, अशी प्रतिज्ञा करू नका,
अशी प्रतिज्ञा करू नका.
अशी प्रतिज्ञा करू नका.
अठ्याहत्तरीची उमर गाठली,
अठ्याहत्तरीची उमर गाठली,
अभिवादन मज करू नका,
अभिवादन मज करू नका.
मीच विनविते हात जोडुनी,
मीच विनविते हात जोडूनी,
वाट वाकडी धरू नका,
वाट वाकडी धरू नका.
अरे नीती नाही रे, अरे नीती नाही रे, आम्हाला तुझी लाज वाटते,
नीती नाही रे, नीती नाही रे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
लाज वाटते, लाज वाटते, नीती नाही रे मुर्दाबाद,
लाज वाटते, लाज वाटते. नीती नाही रे मुर्दाबाद,
नीती नाही रे मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
नीती नाही रे मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
नाशिक आरटीओ मुर्दाबाद.